कृषी उत्पन्न बाजार समितीच्या निवडणुका आणि मला असं वाटत की ज्या त्या लोकांनी नेत्या लोकांनी आपल्याला सोयीने पॅनल दे त्याच्यात कुठला पक्षाचा संबंध नाही आणि पक्षाचा आजपर्यंत आदेश आला नाही की तुम्ही असं त्यांच्याबरोबर राहावा किंवा काँग्रेस बरोबर राहावा किंवा कुणावर व्हावा मला तर माहित नाही आम्हाला तर कुठला आलेश आहे आणि मी या निवडणुकीमध्ये लक्ष माझा कमी आहे भाग घेणार नाही या अगोदर ना मी सांग पण पक्षाच्या कार्यकर्त्यावर कुठेतरी अन्याय होत असेल तर मी पक्षाच्या कार्यकर्त्यांच्या बाजूने उभार माझी भूमिका भारतीय जनता पक्षाच्या पाठीमागे राहील येणारा काळ हा निवडणुकीचा काळ आहे जिल्हा परिषद पंचायत समिती महानगरपालिका नगरपालिकेच्या ना, निवडणुका होणार आहे त्या दृष्टिकोनात बघितलं तर मी भारतीय जनता पक्षाच्या उमेदवाराच्या बरोबरच राहलो जर का भारतीय जनता पक्षाचं पॅनल परत असेल तर त्यांच्या बरोबर राहील मारुतीची स्विफ्ट अधिक सुरक्षित सहा एअर बॅग आणि सहा रंगात मारुतीच्या नवीन स्विफ्ट चा मायलेज पंचवीस दोन किलोमीटर प्रति लिटर इतका असून त्याची सहा लाख एकोणपन्नास हजारांपासून सुरू होते यासोबत एलईडी रिअर लॅम्प्स यूएसबी एस बी चार्जर सह रिअर एसी वेंट वायरलेस मोबाईल चार्जिंग नवीन इंजिन असे अत्याधुनिक फीचर्स देखील आहेत फ्री टेस्ट ड्राइव्हसाठी आजच भेट द्या चव्हाण मोटर्स होटगी रोड सोलापूर